जर तुम्ही असाल शेतकरी तर एकच चॅनल सबस्क्राईब करा, शेतकरी सुपरस्टार.
ज्यावेळेस महादेवभाऊ मुंडे, ज्ञानेश्वरीताई मुंडेच्या परिवारावर असं संकट येतं त्यावेळेस आपण सगळ्या जातीच्या भिंती पाडून त्या परिवारामागं उभं राहिलं पाहिजे. मी ज्ञानेश्वरीताईला एक भाऊ म्हणून सांगतो की ताई, माझी जेवढी अवकात आहे तेवढी मी तुमच्या पाठीमागं उभं राहण्याचं या स्टेजवरून संकल्प करतो. मी संतोष भाऊच्या वेळेस देशमुखांचा ज्यावेळेस मर्डर झाला होता, घात झाला होता, त्यावेळेस सांगितलं होतं की गुन्हेगाराला जात नसते, त्याला देवाची साथ नसते. जरी तुम्ही त्याला म्हटले आमचा, त्याने अनेक वेळा मारला तुमचा. अरे जर सक्का भाऊ नीट नाही वागला तर आपण त्याला म्हणतो आता तू न मी हो वेगळा, जातीचं काय. जेव्हा आपल्या टा-, आपल्यावर टाइम येतो तेव्हा आपल्या जातीचेच आपले भावकी, आपली सोयरे आपल्यावर अंतर गेलेले असतात. ज्ञानेश्वरी ताईनं एकवीस महिने आपल्या जवळच्या आईला न्याय मागितला असेल, भेटला नाही भेटला. काही म्हणतात जातीसाठी माती खावी लागते. तू खाय ना माती, तू एवढी माती खाय की काळा हगोस्तोर माती खाय, काळी संडास झाली पाहिजे, तू इतकी माती खाय. अरे माती आमच्या श्रीकृष्ण भगवंतानं खाल्ली, माती आमच्या ग-, आपण गर्भावस्थेत असल्यानंतर आपल्या आईनं खाल्ली. गरोदर माता माती खातात, पण ती माती चंदनासारखी सुगंधित असली पाहिजे. ज्या मातीवर घाण आहे, ज्या मातीवर घाण आहे ती घाण, ती माती आपण संडासच्या खड्ड्यात टाकली पाहिजे. प्रत्येकाला वाटतं आपल्या जातीचा माणूस मोठा झाला पाहिजेत, वाटायलाच पाहिजेत, पण तो माणूस लायकीचा पाहिजेत, माणूस असला पाहिजेत, गुंडा नाही. तुम्ही प्रत्येक आपल्या जातीतला माणूस मोठा करा, आपल्या जातीसाठी माती खाल्ली पाहिजे, बरोबर आहे, पण माणूस माणूस असला पाहिजे. परिवर्तन सृष्टीचा नियम आहे. एकवीस महिने ज्ञानेश्वरी ताईनं आपल्या लोकांकडे न्याय मागितला, मिळाला नाही. श्रीकृष्ण भगवंताला स्वतःच्याच मामाचा त्रास झाला. पांडवाचे मामा शैल्य कौरवाच्या बाजूला युद्धात लढायसाठी होते. छत्रपती संभाजी महाराजचे साले मुघलाकडून होते. आपले आपल्यावर ज्यावेळेस टाइम येतो त्यावेळेस अंतर गेलेले असतात. आणि परक्या जातीतला परका जो आपल्या जातीपातीतला नसतो तो देवाच्या रूपानं येऊन आपल्याला मदत करत असतो.
संत तुकाराम महाराज सांगतात, सोयरे धायरे संपत्तीचे लोक, निदानीचा योग पांडुरंग. आपण परमेश्वराकडे न्याय मागितला पाहिजे. ध्यानात ठेवा, जेव्हा या चांगला माणूस या पृथ्वीवरून वारतो ना, त्याच्या मौतीला आपण जातो, त्यावेळेस रान धुनकारलेलं असतं, या पृथ्वीला सुद्धा दुःख झालेलं असतं. आणि वाईट माणूस मेल्यावर आपल्याला वाटतं बरं घाण साफ झाली. ज्या वेळेस दुर्योधनासारखी रावणासारखी अवलाद पैदा होते त्यावेळेस कुत्रे इवळतात, पृथ्वीला दुःख होतंय. आणि हे मर्डर करणारे जे कराडासारखे लोक सुद्धा जन्माला येतात, तर त्यावेळेस सुद्धा पृथ्वीला दुःख झालेलं असतं, त्यावेळेस सुद्धा पृथ्वीला दुःख झालेलं असतं. आणि एक गोष्ट ध्यानात ठेवा, जेवढा माणूस गुंडा, जेवढा मोठा गुंडा तेवढा तो भित्रा असतो. श्रीकृष्ण भगवंत म्हणतात की भीतीपोटी पाप होतात. श्रीकृष्ण भगवंत म्हणतात भयभीत होऊन तुम्ही जीवनभर अहिंसेचं आचरण केलं तरी तुम्ही पापीच. संशयाहुनी थोर आणि नाही पाप घोर, हा विनाशाशी वागुर प्राणी अशी अशी माऊली सांगते. आणि संशयाची सक्की बहीण भीती. मी एक उदाहरण देतो सापाचं. सर्पमित्र साप दिसल्यानंतर त्याला पकडून जंगलात सोडतात, कारण त्यांच्या मनात सापाबद्दल भीती राहत नाही. आणि भित्रे लोक ज्यावेळेस आपल्या शेतात, आपल्या घराच्या बाजूला साप निघतो त्यावेळेस ते भीती, हा आपल्याला येऊन रात्री चावल म्हणून त्याला रात्री म्हणजे तो चावण्याआधी आपण त्याला मारतो. भित्रे लोक मारतात, म्हणजे भीतीपोटी पाप होतं. आणि भित्रे लोकच, गुंडे लोक भित्रे असतात. जे अध्यात्मात निपुण असतात, ज्यांचा परमेश्वरावर विश्वास असतो, ते कधीच भेट नाही. जर आपल्याला कोण मारलं तर माझा परमेश्वर त्याचा बदला घेईल, अशी त्या अध्यात्मातल्या लोकांची भावना असते. आणि जेवढा मोठा गुंडा तेवढा भित्रा असतो, हे ध्यानात ठेवा. या वैभवीला पहा, मी आज ज्ञानेश्वर भाऊ, ज्ञानेश्वर ताई महादेव भाऊंच्या चिमुकल्यांना एकच उदाहरण सांगतो की ज्ञाने आपली वैभवी, संतोष भाऊच्या वैभवीकडे पहा. बारावी मी भाषण केलं, माझा परिचय झाला. बारावी वैभवी पास झाल्यानंतर मस्सा जोगून फोन आला की भाऊ वैभवीला इतके पर्सेंटेज पडले. डबल दुसरा फोन आला की तिला तिचा नीटला नंबर लागला. मी तिला त्या फोन करणाऱ्यांना सांगितलं की वैभव डॉक्टर तर नाही, परंतु चार वर्षानं ती आमदार झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या भागातली जनता त्या भागातली जनता वैभवीला आमदार केल्याशिवाय राहणार नाही. महादेव भाऊच्या चिमुकल्यांना सुद्धा मी सांगतो की तुम्हाला सुद्धा न्याय देण्याची शक्ती एवढी देईल परमेश्वर, न्याय तुम्हाला एवढा देईल, एवढं पॉवरफुल बनवल की न्याय मागण्यासाठी लोक तुमच्याकडे येतील.
विचार करा, महादेवभाऊ मुंडेच्या चिमुकल्यानं बापाला अग्नी देत असताना शपथ घेतली की माझ्या पप्पाला ज्यानं मारलं त्याला मी मारल्याशिवाय राहणार नाही. तशा चिमुकल्यानं अभ्यास कराव, आपलं जीवन जगाव का दुसऱ्याचा बदला घेण्याचा, बापाचा बदला घेण्याची साठी आयुष्य घालाव, कराव काय? मी चिमुकल्यांना हेच सांगतो महादेव भाऊच्या, ज्ञानेश्वरी ताईच्या, की तुम्हाला परमेश्वर एवढं बनवल की असे कराडसारखे गुंडे न्याय मागायला तुमच्याकडे येतील की आम्हाला वाचवा भाऊ. कारण परिवर्तन सृष्टीचा नियम आहे, प्रत्येकाचा टाइम येतो. जर न्यायव्यवस्थेनं आज न्याय नाही दिला तर शंभर टक्के स्वतः न्याय मिळवण्याची ताकद परमेश्वर देत असतो, हे आपण ध्यानात ठेवलं पाहिजे. धन्यवाद.